वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी.
जय ज्योती, जय ज्योती,
जय सावित्री, जय सावित्री.
सावित्री शक्तीपीठ महाराष्ट्र सरसंचालक आणि संस्थापक श्रीयुत कुळधरण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण वृक्षदिंडी हा कार्यक्रम घेत आहोत आणि मी माया जोगे, सावित्री शक्तीपीठ महानगर नागपूर इथून आपणा सर्व सावित्रीच्या लेकींचं स्वागत करते.
आणि मी प्राध्यापिका डॉक्टर संगीता बानाईत, सावित्री शक्तीपीठ विदर्भ अध्यक्ष, आपल्या सर्वांना माझा जय ज्योती, जय सावित्री.
आणि आज हा वृक्षदिंडीचा कार्यक्रम साजरा करण्याचा हेतू हाच की आपल्या पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे ते थांबवण्यासाठी, आपणा सर्वांना आपलं जीवनदान मिळण्यासाठी वृक्षांची लागवड करणं म्हणजे रोपट्यांची लागवड करणं फार गरजेचं आहे. आणि ही लागवड आपल्या पुढील सात पिढ्यांपर्यंत आपल्याला ऑक्सिजन देत राहील, जीवन देत राहील आणि हा जो होणारा जो ऱ्हास आहे तो थांबेल. आणि म्हणूनच आजच्या या दिनी आपण सर्वांनी मिळून एकत्र ठरवूया की सर्वांनी आपापल्या घरी, आपापल्या शेजारी, जिथे कुठे आपल्याला जागा मिळेल त्या ठिकाणी एक एक रोपटं लावूया आणि त्या रोपट्याचं वटवृक्ष करूया आणि
संगोपन करूया. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.